पुढची ब्रेकिंग बातमी बघूयात. आज उद्धव ठाकरे यांनी एक महत्त्वाची बैठक घेतलेली होती. यामध्ये आज त्यांनी सुद्धा कानमंत्र दिलाय. मनसेसोबत युतीच्या संदर्भात पक्ष निर्णय घेईल, तुम्ही सगळ्या जागांसाठी तयारी करा. उद्धव ठाकरे यांनी जिल्हा प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांना आजच्या बैठकीमध्ये या सूचना दिल्या. पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ठाकरेंनी MMR विभागाचा आढावा घेण्यासाठी ही बैठक बोलावली होती. तर काल मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी सुद्धा अशाच पद्धतीची बैठक घेतली आणि आज उद्धव ठाकरे यांनी सुद्धा हीच बैठक घेतली होती आणि मनसेसोबतच्या युतीच्या संदर्भात पक्ष निर्णय घेईल, मात्र तुम्ही सगळ्या जागांसाठी तयारी करा अशा सूचना उद्धव ठाकरे यांनी दिल्या. जिल्हा प्रमुख आणि पदाधिकारी यांना या बैठकीसाठी आमंत्रित करण्यात आलेलं होतं. आगामी सगळ्या महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगानं या सगळ्या पार्श्वभूमीवरती एकूणच तयारीच्या निमित्तानं ही बैठक घेण्यात आलेली होती आणि उद्धव ठाकरे यांनी MMR विभागाचा या बैठकीच्या दरम्यान आढावा घेतलाय. वेदांत नेब आपल्याला माहिती देतील. वेदांत,
यामिनी, MMR region मधील 7 महापालिका ज्यामध्ये thane, kalyan dombivli, bhiwandi, ulhasnagar, mira bhayandar, vasai virar या महापालिकांचा आढावा उद्धव ठाकरे यांनी घेतला, ज्यामध्ये जिल्हा प्रमुख असतील, त्याशिवाय काही पदाधिकारी आणि स्थानिक नेते यांच्याकडनं आपली नेमकी तयारी कशी सुरू आहे याबाबत त्यांनी आढावा घेतलेला आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मनसेच्या युती संदर्भात किंवा इतर महाविकास आघाडीतील पक्षासोबत युती करायची का त्या संदर्भात निर्णय हा पक्ष घेईल, मात्र आपण सर्व जागांवर आतापासूनच तयारीला लागायचं आहे अशा सूचना उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या आहेत. शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गटप्रमुखांच्या नेमणुका जिथे झालेल्या नाहीये तिथे गटप्रमुखांच्या नेमणुका तातडीनं करण्याच्या सूचना आणि सोबतच ज्या प्रकारे नवीन प्रभाग रचना नुसार ह्या निवडणुका होणार आहेत त्यामुळे या प्रभाग रचनेवर वॉच ठेवायचा आहे. शिवाय जर आपण बघितलं तर जे काही घडामोडी घडतायत राजकीय त्यावर सुद्धा प्रत्येक नेत्यांना पदाधिकाऱ्यांना विशेष लक्ष ठेवून निवडणुकाला सामोरं जायचं आहे, तशा प्रकारची तयारी करायची आहे, संघटनात्मक ताकद वाढवायची आहे. कारण आपण बघितलं thane, kalyan dombivliमध्ये इथे शिंदेंची ताकद आपल्याला पाहायला मिळते आणि त्यानुसारच आपल्या पक्षाची सुद्धा ताकद वाढवण्याच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंनी काही महत्त्वाच्या सूचना यामध्ये दिलेल्या आहेत.
बरोबर,
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सगळ्या जागांवर तयारी करा, म्हणजे युती मनसेसोबत किंवा इतर महाविकास आघाडीतील पक्षासोबत होईल की नाही, मात्र सगळ्या जागांवर तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून आता प्रयत्न केले पाहिजे आणि तशी तयारी केली पाहिजे. या सूचना महत्त्वाच्या उद्धव ठाकरेंनी 7 महापालिका निवडणुकांच्या
अगदी वेदांत अनुषंगाने दिलेल्या होत्या. धन्यवाद वेदांत सविस्तर माहितीसाठी. बुलेटिनमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP majha.